पंजाबराव डख साहेबांनी आपल्याला एवढं खड्ड्यात घातलं, आपल्याला फरक पडला नाही. राजकारणी लोक फक्त आपल्या नावावरती राजकारण करतात, आपल्याला फरक पडला नाही. व्यापारी आपल्या मालाचा कवडीमोल भाव करतात, आपल्याला फरक पडत नाही. अहो पाच वर्षाचे वर्षाचे अठराशे पंचवीस दिवस होते, त्या अठराशे पंचवीस दिवसापैकी अठराशे चोवीस दिवस हे त्यांचे राहतात, एकच दिवस आपला राहतो. त्या दिवशी पण आपल्या तोंडावरती शंभर रुपये रुपयाची क्वार्टर फेकली जाती आणि पन्नास रुपये आपल्या हातात दिले जातात आणि त्या दिवशी आपण धन्य मानतो स्वतःला आणि आपल्याला लाज वाटायची गोष्ट असती, त्या गोष्टीचा आपल्याला मोठेपणा वाटतो. आणि दुसऱ्याच दिवशी निवडणूक झाल्यानंतर आपल्या ढोंगाडावरती लात मारली जाती, तरीही आपण सुधरत नाही. आपण सुधारणार कधी आहे? आपल्या बापाच्या, आपल्या आज्याच्या, आपल्या चुलत्याच्या गळ्याला फास लागला, खाजगी सावकारांना आपल्याला आपलं घर ताब्यात घेतलं, तरीही आपण सुधरत नाही, आपल्याला फरक पडत नाही. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या पोरांचे लग्न होत नाही, आपली पोरीला सरकारी नोकरीवालाच लागतो, तरीही आपण सुधरत नाही. राम राम शेतकरी भावांनो, बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना gavthi nana, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, सध्या देशात महाराष्ट्रात सगळ्यात चांगले दिवस कोणाला असन तर ते आहेत सरकारी नोकरीवाले, व्यापारी आणि सरकारमध्ये बसलेले कपटी लोक, विरोधातले लोक. कारण विरोधातले काय धुतल्या तांदळाचे नाही आहेत, सरकारमध्ये बसलेले काय धुतल्या तांदळाचे नाही आहेत, सगळे एकाच माळेचे म्हणेत. त्याच्यामुळे ह्या दोन चार लोकांना सध्या फक्त चांगले दिवस चालू आहे. आणि मरण यातना कोणाला चालू आहेत तर त्या आहेत फक्त शेतकऱ्याला. कारण कोणी उठायचं शेतकऱ्याच्या बोकंडी बसायचं, कोणी उठायचं फक्त शेतकऱ्याच्या बोकंडी बसायचं. शेतकरी मारायचं काम, मातीत घालायचं काम, खड्ड्यात घालायचं काम हेच दोन चार जणांचं टोळकं करतं. आता हे टोळकं शंभर दोनशेत नाही आहेत, हजारात नाही आहेत, लाखात आहेत. यांना फक्त यांचं कुटुंब जगवायचंय. शेतकरी मेला तरी चालन, पण जर शेतकरीच मेला, अहो पिकवणाराच जर मेला, तर मी मागे एक तुम्हाला उदाहरण सांगितलं होतं बा. एका शेतात तो शेतकरी हरभरा लावायचा, हरभरं, तिथं माकडं होते, माकडं, ते माकडं त्या हरभऱ्याला त्रास द्यायचे, ते हरभरा उपटून खाय, कुठं उब झाडच तोडून टाक, असा ते त्या शेतकऱ्याला त्रास द्यायचे आणि हरभऱ्याचा नाश करायचे.
शेतकऱ्यांनी त्यांना काहीच नाही केलं बरं का, कारण शेतकरी गरीब होता तो. एक दिवस कालांतरानं तो शेतकरी मेला. शेतकरी मेल्यानंतर सगळ्या माकडांना आनंद झाला का आता शेतकरी मेला, आता आपल्याला तिथून त्या वावरात जायला कुणी अडवणार नाही, आता आपली मजा होणार. पण त्यांच्या एक गोष्ट ध्यानात नाही आली की आता जर शेतकरीच मेलाय तर तिथं हरभरे लावीन कोण, हरभरा उगवीन कोण? आणि मग हरभरा जर उगलाच नाही, कोणी उगवलाच नाही, तर आपल्याला खायला काय भेटन? आणि एवढे माकडं उपासमारीना मेले. तुमच्या ध्यानात आलं का? याच्यात शेतकरी आहे तिथंच आहे, पण त्याला त्रास देणारे हे जे कपटी माकडं आहेत ते आहेत ही टोळी. <clears throat> त्यांना आज वाटतंय <clears throat> त्यांना आज वाटतंय का शेतकरी मेल्यानंतर आपल्याला सगळं होईन, पण जर शेतकरीच मेला ना तर तुम्हाला खायला भेटणार नाही. तुम्ही नोटा खाणार आहे का? विचार करा. मी म्हणतो म्हणून नाही, ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली याचा बारकाईनं विचार करा. जर पिकवणारच मेला तर पिकवीन कोण? आणि जर पिकवलंच नाही तर तुम्ही काय खातान? गु खातान का? अरे गु खायला आधी तुम्हाला पोटात काहीतरी घालावं लागन, मग गु भेटन, तो बी तुम्हाला भेटणार नाही. नोटा खातान का? हं? अनितीच्या मार्गाने कमावलेल्या भरपूर नोटा आहेत तुमच्याजवळ. आपल्या देशातलं कुणीतरी म्हणलं होतं की मला सत्तेत बसवा, मी बाहेरच्या देशातला काळा पैसा आणीन आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक नागरिकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकीन. स्विस बँकेतला पैसा होता तो. आज कमीत कमी ह्या गोष्टीला दहा वर्ष होत आले. शेतकऱ्यांना काळा पैसा सोडा, गोरा नाही भेटला, काळा नाही भेटला, ढवळा, पांढरा, पिवळा, निळा, काळा, हिरवा, भगवा सगळा कोणताच नाही भेटला. <clears throat> शेतकऱ्याला काय भेटलं? फक्त आश्वासनाचं गाजर. आज <clears throat> महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला चाललेत. अख्खी उद्योग कुठे चालले? गुजरातला. आणि परत एक आश्वासन भेटतंय की थोडे दिवस थांबा, याच्यापेक्षा मोठा प्रकल्प तुम्हाला देणार आहे. <clears throat> आणि आपल्या देशातले राजकारणी, आपल्या राज्यातले राजकारणी निमुटपणे ऐकून घेतेत का? तर हे त्यांच्या ताटाखालचं मांजर झालेले आहेत.
अहो, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जो महाराष्ट्र दिल्लीला हलवीत होता, हादरवीत होता ना, त्या महाराष्ट्राचं मांजर करायचं काम राजकारणी लोकांनी केलं. सगळ्या इथून मागचं सरकार, चालू सरकार, इथून पुढे येणारं सरकार, कुणीच धुतल्या तांदळाचं नाही. या सगळ्यांची गांड लाल झालेली आहे. शेतकऱ्यासाठी आंदोलनात सहभागी होणारा मला एखादा राजकीय नेता दाखवा. जरी झालाच तर तो त्याचा फक्त पुळका राहतो, पुतना मावशीचं प्रेम राहतं, त्याला दिसत राहतं का याच्यातून आपला काय फायदा आहे, त्याच वेळेस तो तिथं झक मारीत राहतो. बिगर फायद्याचा कोणताही राजकीय नेता शेतकरी आंदोलनात दिसत नाही. तुम्ही कधीही बघा, असा मला एखादा माणूस दाखवा राजकीय की तो त्या आंदोलनात आला आणि तो म्हणला का मला मतदान करू नका पण मी शेतकऱ्यासाठी लढणार. तो काय म्हणतो, मला सत्तेत बसवा, मग मी पहा तुमच्यासाठी काय करतो. ही वस्तुस्थिती आहे. भावांनो बहिणींनो, आपल्याला ह्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. ती गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो आणि ज्या गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे त्या गोष्टीची आपल्याला लाज वाटते. बरोबर आहे की नाही? आपण शेतकरी आहे याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, ह्या गोष्टीची आपल्याला लाज वाटती. खरं आहे का खोटं आहे? हम्म बोलण्यासारखं लई आहे, भरपूर आहे. कारण सांगतो तुम्हाला, मी मी शेतकऱ्याबद्दल बोलतो आणि हे राजकीय लोक आहे का माझ्यासाठी ना दररोज काहीतरी खुराक सोडित पाठीमागं, त्या विषयावर मला रीट बोलता येतं. मला काय लय हौस नाही अशा कुत्र्यांच्या नादी लागायला, पण यांना सुट्टी नॉट आहे. जोपर्यंत शेतकरी सधन होत नाही तोपर्यंत अशा हरामखोरांना सुट्टी भेटणार नाही. याला सगळ्यात जास्त कारणीभूत आहे राजकारणी. तो कोणत्याही पक्षाचा असो, सगळे पक्ष झाटात गुंतले, कोणत्याही पक्षाचं देणं घेणं नाही. ध्यानात घ्या तुम्ही, जो आमच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी. विषय असू द्या किती गंभीर, शेतकरी त्याला बी खंबीर. काय फरक पडला? अहो, पंजाबराव डख साहेबांनी आम्हाला एवढं बुजवलं, बुडवलं.
फरक पडला का काही? हम्म तुम्हाला सांगतो, पंजाबराव डख साहेबांनी आपल्याला एवढं खड्ड्यात घातलं, आपल्याला फरक पडला नाही. राजकारणी लोक फक्त आपल्या नावावरती राजकारण करतेत, आपल्याला फरक पडला नाही. व्यापारी आपल्या मालाचा कवडीमोल भाव करतेत, आपल्याला फरक पडत नाहीत. अहो पाच वर्षाचे वर्षाचे अठराशे पंचवीस दिवस होते, त्या अठराशे पंचवीस दिवसापैकी अठराशे चोवीस दिवस हे त्यांचे राहतेत, एकच दिवस आपला राहतो. त्या दिवशी पण आपल्या तोंडावरती शंभर रुपये रुपयाची क्वार्टर फेकली जाती आणि पन्नास रुपये आपल्या हातात दिले जातात आणि त्या दिवशी आपण धन्य मानतो स्वतःला. आणि आपल्याला लाज वाटायची गोष्ट असती, त्या गोष्टीचा आपल्याला मोठेपणा वाटतो. आणि दुसऱ्याच दिवशी निवडणूक झाल्यानंतर आपल्या ढोंगाडावरती लात मारली जाती, तरीही आपण सुधरत नाही. आपण सुधारणार कधी आहे? आपल्या बापाच्या, आपल्या आज्याच्या, आपल्या चुलत्याच्या गळ्याला फास लागला, खाजगी सावकारानं आपल्याला आपलं घर ताब्यात घेतलं, तरीही आपण सुधरत नाही, आपल्याला फरक पडत नाही. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या पोरांचे लग्न होत नाही, आपली पोरीला सरकारी नोकरीवालाच लागतो, तरीही आपण सुधरत नाही. ही वस्तुस्थिती आहे की नाही? मग आपल्याला कधी कळणार? खरं बोललो का खोटं बोललो? तुम्हाला काय भेटलं? दोन हजार चौदाला हे सरकार सत्तेत बसलं, दोन हजार चौदा. त्याच्या आधी वेगळं सरकार होतं. समजा दोन हजार चौदाला हे सरकार सत्तेत बसल्यानंतर दहा वर्षात खताचे भाव कुठे गेले? कुठे गेले? अहो साधं साधं घ्या तुम्ही, चपलाचे भाव कुठे गेले? कपड्याचे भाव कुठे गेले? दोन हजार चौदाला लई लांब जाऊच नका तुम्ही, सिंपल सिंपल गोष्टीचं उदाहरणं देतो मी तुम्हाला. अहो जो न्हावी आपली दाढी कटिंग करतो त्याचे भाव काय होते? पाच रुपयाला कटी दाढी आणि दहा रुपयाला कटिंग, पंधरा रुपयात सगळं ओके होतं. आज ग्रामीण भागात दाढी कटिंगचे भाव कुठे गेले? कुठे गेले? साठ रुपये, चाळीस रुपये दाढी, तीस रुपये कटिंग, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. आपल्याला त्या व्यक्तीला जबाबदार नाही धरायचं. अहो पण जे ब्लेड ज्यांना तो दाढी करतो ते ब्लेड आहे तेवढ्यालाच आहे.
आहे का नाही? मग शेतकऱ्याचे बियाणं ज्याला घ्यायचंय कृषी सेवा केंद्रातून त्याचे भाव वाढवले. कृषी सेवा केंद्राचे भाव कुठे गेले? गगनाला. आणि शेतकऱ्याच्या मालाचे भाव कुठे? अहो तीस किलोची बियाणाची बॅग जर तीन हजार चार हजार रुपयाला भेटती तीस किलोची, आणि शेतकऱ्याच्या गव्हाला भाव काय भेटतो? दोन हजार अडीच हजार क्विंटलला, शंभर किलोला. शंभर किलो गहू शेतकऱ्याचा अडीच हजाराला विकला जातो आणि त्या शेतकऱ्याला बियाणाची तीस किलोची बॅग चार हजार रुपयाला तीन हजार रुपयाला घ्यावं लागती. कसा शेतकरी सुधरण? तुम्ही सांगा, सुधरण का? त्या शेतकऱ्याच्या बियाणावरती जी एस टी लावला, का लावला नाही माहीत. शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढले, लोक एवढायला लागले, पण कुणीही त्याची रीतसर कंप्लीट केली नाही, तरीही कांद्याचे भाव कमी केले. का केले माहीत नाही. टमाट्याला भाव वाढले, सुनील शेट्टी सारखा भंगार आणि भिकार ॲक्टर याच्यावर बोंबलला, टमाट्याचे भाव झिरो केले. का केले माहीत नाही. महाराष्ट्रात एवढी, देशात एवढी तूर असताना बाहेरच्या देशातून तूर आयात करून महाराष्ट्रातील देशातील शेतकऱ्याच्या तुरीचे भाव पाडले. का पाडले? का तूर आयात केली? माहीत नाही, माहीत नाही. शेतकऱ्याच्या ऊसाचं सीझन चालू झालं, त्याच्यावरती इथेनॉल बनवित होते, त्याचे दोन रुपये शेतकऱ्याला भेटत होते, ते इथेनॉलला बंदी घातली. का घातली माहीत नाही. शेतकऱ्याचा ऊस ह्या राज्यातून त्या राज्यात न्यायचा नाही, का बंद केलं माहीत नाही. का मग असं बी करा ना हो तुम्ही, ह्या राज्यात बनवलेला कपडा दुसऱ्या राज्यात न्यायचा नाही, त्याच्यावर बंदी घाला. ह्या राज्यात बनवलेला कंपनीना एखादा काहीतरी पदार्थ विशेष दुसऱ्या राज्यात न्यायचा नाही, त्याच्यावर बंदी घाला. देशात तयार झालेला एखादा मटेरियल काहीतरी वेगळं दुसऱ्या देशात न्यायचं नाही, त्याच्यावर बंदी घाला. ते नाही जमणार. तुम्हाला महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे दुसऱ्या राज्यात गेलेले चालतेत, फक्त महाराष्ट्रातला ऊस दुसऱ्या राज्यात गेलेला अजिबात चालत नाही. का?
बरोबर बोलतो का चुकीचं बोलतो भावांनो बहिणींनो? मी मी शेतकरी आणि मी बोलत राहणार. अजून लय बोलायचं आहे आपल्याला. आणि आपला उद्याचा व्हिडिओ आहे का हा मनोज जरांगे पाटलांचं वीस जानेवारीपासून जे आंदोलन चालू होणार आहे का त्याच्यावर राहणार आहे. मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू का नको बनवू हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि मी मुद्दाम हा मुद्दा व्हिडिओच्या मध्यभागी मांडला का तर तुम्ही व्हिडिओ बघता का हे मला पाहायचंय. शेतकऱ्यांसाठी कोणीच नाही. हम्म शेतकऱ्याचा बाप वृद्धाश्रमात आहे का? शेतकऱ्याची आई वृद्धाश्रमात आहे का? अहो मी तुम्हाला सांगतो, आज सत्तेत बसलेले जे लोक आहेत ते हिंदू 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 म्हणून जे लावतेत, धर्म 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 म्हणून जे लावतेत का, त्यांनी जो ठाक्या लावलेला आहे का धर्माभिमानी असल्याचा, तर तुमच्या माहिती करा सांगतो, सगळ्यात जादा धर्म कुणी पाळीत असन तर तो शेतकरी पाळतो. प्रत्येक शेतकऱ्याच्या, तो कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या कपाळाला दररोज सकाळी भगवा गंध आणि बुक्का लागला जातो. तो मुस्लिम धर्माचा असला ना तर तो मशिदीत जातो, तो हिंदू धर्माचा असला ना तर तो देवळात जातो. म्हणजे धर्म सांभाळीतय कोण आणि धर्माचा ठेका घेतलाय कोणी? विचार करा तुम्ही. लय आहे बोलण्यासारखं, भयानक. आता कोरोना नावाचं पिल्लू सोडलेलं आहे त्यांनी, याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे. ते का सोडलं, कुठून आलं, काय, सगळी हिस्ट्री होणार आहे. काळजी करू नका तुम्ही. आपल्याकडे सुट्टी नॉट आहे कोणाला, मी सुट्टी देत नसतो. मला दररोज शेतकऱ्याच्या बाजूनं बोलल्यानंतर दहा जण जे शिव्या देतात का, त्या शिव्या ऐकल्याशिवाय मला करमत नाही आता. बरोबर आहे का नाही? हम्म अरे आता दोन हजार चोवीसला निवडणुका येणार आहे, बघा तुम्ही, पहा गंमत काय काय होत आहे आता. आता शेतकऱ्यांना आहे का निता निधीच निधी, निधीच निधी, फक्त घोषणा होणार. बोलाचा भात आणि बोलाची कढी, कढी घ्या कढी घ्या कढी घ्या कढी घ्या, भात घ्या भात घ्या भात घ्या. अरे वाढ ना मग, तू इकडं आहे तर वाढणार नाही, फक्त म्हणणार. अशा कपटी अवलादी बसलेल्या असताना शेतकऱ्याचं भलं कसं होईल सांगा तुम्ही, सांगा मला. मी काय, मी जर चुकीचं बोलत असलो तुमच्या पायातली चप्पल माझं थोबाड, आपला एकदम रीतसर मुद्दा राहतो. फसवचं कुणी कुणी शेतकऱ्याला.
हम्म अहो कोरोना मागच्या टायमाला आला तर तेव्हा ही जी नोकरीवाल्याची पिलावळ होती का, यांना सांभाळलं कोणी? शेतकऱ्यांनी. यांना येड्याबाबळीत झोपायच्या सुद्धा लायकीचे नाही आहेत हे. यांना शेतकऱ्यांनी सांभाळलं त्या टायमाला. त्यामुळे त्या बोलू आपण त्या विषयावर. लय मुद्दे आहेत. कापसाचे भाव काय हो आज? कांद्याचे भाव काय आहेत? हम्म अहो तिकडं ते खेळाडूंनी आंदोलन केलं, त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही कोणाला. कांद्याचं आंदोलन चालू आहे नाशिकला, वेळ नाही कोणाला. वेळ कशासाठी? यांचे कामं पाहण्यासाठी. शेतकऱ्यासाठी वेळ नाही. हे देत नाहीत, शेतकऱ्याला वेळ भेटत नाही. शेतकरी दुष्काळानं मेलाय आता. अख्ख्या महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि यांनी फक्त तुकडा फेकीते, तुकडा. निवडणुकीच्या टायमाला शंभर रुपयाचा तुकडा आणि शंभर रुपयाची क्वार्टर, त्याच्यातच झाला आमचा माणूस फायटर. काहीच नाही दुसरं. बरोबर आहे की नाही? हम्म आता फक्त तुकडा फेकेल तुमच्या पुढं, मग तो झेलायचा का यांच्या गांडीत घालायचा याचा विचार तुम्ही करा, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला बी काही भेटणार नाही. आता मी तुमचा भाऊ आहे, काही जणांचा मुलगा असन, काही जणांचा मोठा भाऊ असन, काही जणांचा लहान भाऊ असन, पण मी शेतकरी आहे आणि मी तुमच्यासाठी बोलतो आणि बोलत राहणार. असे हरामखोर लोक कितीही येऊ द्या, जोपर्यंत आपण एकजूट करीत नाही तोपर्यंत आपला काहीच फायदा होणार नाही. आपल्याला एकजूट केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि एक दिवस शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे. ज्या दिवशी शेतकरी रस्त्यावर उतरन तो दिवस आपला असन, त्याच्यानंतरचे सगळे दिवस आपले असतील. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल? शेतकऱ्यांनी एकी करावी, शेतकऱ्यांनी संपावर जावं का, शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरावं का, शेतकऱ्यांनी नुसता झेंडा घेऊन नाही तर दांडा घेऊन रस्त्यावर उतरावं का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत उद्याच्या व्हिडिओत तर भेटणारच आहे आपण. तोपर्यंत सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.